चा, चा. हे संभा नाही, संभा नाही तुझा. संभा संभा संभा. पंकज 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 ठेवाय नव ठेवाय नव पंकज ठेवाय नव ठेवाय नव.
चला.
ए संदीप ओके नव ओके नव डिगो डिगो ओके नव ओके नव.
अरे दिग्विजय, दिग्विजय. शेवट ए शेवट दिग्विजय आता दिग्विजय आता टाइम संपत आलाय. दिग्विजय पुढच्या मंडळाला लास्ट मिनिट लास्ट मिनिट.
टाइम संपत आलाय, दिग्विजय, पुढच्या मंडळाला
या आपल्या या आपल्या संपूर्ण दहीहंडीसाठी दहीहंडीसाठी पेठ वडगाव नगर नगरपालिका
ए वैभव ए वैभव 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 ओके नव. ए एक्स्ट्रा गडी कुणाच्या आहे काय आहे काय?
ए
पेठवडगाव पोलीस प्रशासन तसेच गावातील सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी या सर्वांनी या दहीहंडीसाठी प्रचंड मोठे सहकार्य केलंय. चला ए डिगो डिगो थांबूया काय दुसरं घेऊया?
ए दोन नंबरला गडी कुठं आहे?
हाय आमच्या काय पेठवडगाव पोलीस प्रशासन.
ए दोन नंबरला गडी कमी आहे, कोण राहणार आहे काय? ए दोन नंबरला गडी कमी आहे, कोण राहणार आहे काय?
दोन नंबरला ए
ए विजदा ए दोन नंबरला. ए विजदा ए ए दोन नंबरला.
स्वप्नील शिंदे काय झालं? ए स्वप्नील काय झालं?
ए दोन
काय झालं?
ए दोन नंबरचे कोण आहेत?
ए स्वप्नील काय झालं?
ए दोन नंबरचे कोण आहेत?
चला ए दिग्विजय, टाइम संपलाय आपला दिग्विजय.
राहुल्या, राहुल्या. चला, ए, राहुल्या,
दिग्विजय, टाइम संपलाय आपला दिग्विजय. दिग्विजय, टाइम संपलाय बघ.
एवढं सुंदर नियोजन झालेलं आहे. ही दहीहंडी एवढं सुंदर नियोजन झालेलं आहे.
आवाज वाढवा की रे, काय त्याच्या आईला.
फुटणार. ए आवाज वाढवा की रे, काय त्याच्या आईला.
ही दहीहंडी नाही फुटली तर तुम्हाला आईची शपथ आहे.
ही दहीहंडी नाही फुटली तर तुम्हाला आईची शपथ आहे.
मॅनेजमेंट जबरदस्त, काय मॅनेजमेंट जबरदस्त. आवाज वाढवा की रे माईकचा, घशात आवाज येईना झाला. आवाज वाढवा की रे माईकचा, घशात आवाज येईना झाला.
तुम्हा सगळ्यांना चॅलेंज आहे, एवढं भारी नियोजन झालंय. की दहीहंडी फुटणार.
सगळ्यांना चॅलेंज आहे, एवढं भारी नियोजन झालंय की दहीहंडी फुटणार.
हा, आता कसा आला आवाज? जरा वाढव, जरा वाढव.
हा आता कसा आला आवाज? जरा वाढव, जरा वाढव. सर्व वडगाव वासियांनी जे प्रेम आज दाखवलंय, त्याला तोड नाही भावानो.
सर्व वडगाव वासियांनी जे प्रेम आज दाखवलंय त्याला तोड नाही भावानो.
असंच प्रेम या महायुतीवरती, असंच प्रेम या महायुतीवरती फुटणार ही दहीहंडी भावानो फुटणार आता.
असंच या भावानो काळामध्ये दाखवा. पहिला टप्पा यांचा पूर्ण झालेला आहे.
एवढा वेळाची पाच तासाची प्रतीक्षा जी आहे, पाच तासाची प्रतीक्षा जी आहे त्या माननीय आमदार
पहिला टप्पा यांचा पूर्ण झालेला आहे. एवढा वेळाची
राहुल राहुल patil, राहुल राहुल patil, राहुल काळे,
माननीय आमदार तुमचं टाइम संपलं. तुमचं टाइम संपलं, रेडी झाला.
आला, पहिला थर
राहुल काळे, बघ.
आला भाऊ, टाळ्या जोरदार भावासाठी. आला भाऊ, टाळ्या जोरदार भावासाठी. सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत, जेवायचा हाय. सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत, जेवायचा हाय.
पावसाला सुद्धा थांबवलंय.
पावसाला सुद्धा थांबवलं, पावसाला सुद्धा एवढा वेळ थांबवलं, पावसाला सुद्धा एवढा वेळ थांबवलं.
किसरा- किसरा मध्ये दोघं घातलंच नवं. दोघं घातलंच नवं. ए दंगा करू नका, दोघं घातलंच नवं. ए दंगा करू नका, शांत राहा, शांत राहा. किशा दोघं मध्ये आहेत का एक्स्ट्रा? हात ठेवा पहिला, हात ठेवा.
चेक. संघाला खरोखर एकच मिनिटाचं टाइम राहिलंय. लोक ताटकाळा लागल्यात राव, जरासं विचार करा की.
राहुल patil हात ठेवा.
हा?
दिग्विजय, अरे किती ए स्वप्नील, अरे तुझ्या खांद्यावर नको कोणाला उभा करू नको म्हणालीस काय स्वप्नील? अरे चालू कर की.
आजा ओंच ओंच.
चला अजित चालू करा लवकर.
चला भाऊ की दोस्त
सारोधेन.
लागली काय? जिथं तिथं खेळाडू गेलात का ठेयापिशी?
स्वप्नील, ए विवेक, किती वेळ फोडा फोडा, चला चालू करा.
संदीप, दिग्या, वैभव चव्हाण,
बघूया आता तुमचा प्रयत्न काय होते. फोडा दहीहंडी.
लावायचा आहे. चला भाऊ
चला बुवा की दोस्त रोधेन.
चला टाळ्यांचा कडकडाट पाहिजे, सगळ्यांनी टाळ्यांना दाद द्या.
चला
डॉल्बीची वेळ संपलेली आहे आपली, त्यामुळे टाळ्यांना दाद द्यायची.
छत्र्या जरा बंद करा, तुमच्या छत्रीमुळे मागच्यांना दिसत नाही.
चला
भावानू जरा छत्र्या, पाऊस गेलाय, छत्र्या बंद करा, छत्र्या बंद करा भावानू, छत्र्या बंद करा, बहिणीनू छत्र्या बंद करा, तुमच्यामुळे मागच्याला दिसत नाही, छत्री बंद करा.
साईड लाव किशा, साईड लाव. ए इकडं भरून घे. कोण आहे इकडं?
चला दुसरी कप्पी. ह्यो ह्यो पाय पाय
खेळाडू खेळाडू भरून घ्या.
ह्यो दोन नंबरचा देव आलाय, डगमग आलाय. चला स्वप्नील चालू करा लवकर.
ए गडबड नको. चला
शेखर चला लवकर वर,
चला चला,
चला लवकर.
गडबड नको रे. आवाज कमी करा के, आवाज कमी करा.
तिसरी कप्पी. चला चला, तीन कप्पी झाल्यात. चौथ्या थराचा.
ए गडबड नको. मुडकी बरकर राहुल्या, राहुल patil मुडका बरकर. हो बर, हो बर,
चला चला, चौथा थर, चौथ्या थरावरती गेलेले.
पाठीमावर रे किशोर. टाईट राहा. आलाय
चला पाचवा थर, पाचव्या थरावरती
आलाय गडबड. एक मिनिट गेलाय बघ. गडबड नको. कोण आहे राहुल्या? सांभाळून घे. हालता कामा नये.
कालच या जय महाराष्ट्र मंडळानं.
ओंक्या पाठीमेन राहा बघ, बघून घे. गडबड नको. दहा सेकंद गेलाय.
चला चला,
उभारलाय उभारलाय
सव्वा थर उभार. उडी मारायचं नाही, उडी मारायचं नाही, काठी फेकून मारायची नाही.
उभारलाय उभारलाय.
चला चला, उठवा लवकर. चला सगळ्यांना पहिला स्वप्नील घ्या, पहिला बाजूला घ्या, एक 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 एक, झट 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 वाडा बाहेर.
ए उठला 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 उठला.
चला पहिला खाली घ्या, खालची बाहेर वाडा लवकर. दिग्विजय सगळ्यांना एक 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 बाहेर वाडा पहिला, खालची उचला सगळे. गोपाळा घ्या खाली सावकाश. हे ती काठी तेवढी द्या, काठी काठी.
पहिला वर घ्या रे सगळे. ए उठवा पहिला.
जग जगुदादा ती काठी घ्या, राम काठी घ्या, ती काठी घ्या. चला गोडीवीर, कुणाला काय लागलं असेल तर इथं बळवंतराव यादव हॉस्पिटल पलीकडेच आहे. स- आ- सो हे
थांब, जायचं पाहिजे अजून. आपला दुसरा नंबर आहे, आपला दुसरा नंबर झाला अजून.
दिग्विजय, कुणाला काय इजा झाली असेल तर पलीकडे बळवंतराव यादव हॉस्पिटल पलीकडेच आहे, घेऊन जावा तिथं.
कुणाला लागले का रे?
चला सावकाश उठवा सगळ्यांना.
कुणाला लागले काय?
चला गोडीवीर गोडीवीर, चला या या पोरग्याला लागले बघा, घेऊन जावा कडेला.
ॲम्ब्युलन्स.
कुडाळकर हॉस्पिटलला त्याला घेऊन जावा तिथे. चला डॉक्टर बळवंतराव यादव हॉस्पिटलला गेले. चला डॉ नाही ना काय काय नाही. चला जगुदा, ए दिग्विजय जागा करून द्या गोडीवीरला. गोडीवीर चला.
गोडी विहीर, आपली विहीर गोड आहे. पाच मिनिटामध्ये दहीहंडीसाठी रेडी व्हा. अध्यक्ष संभाजीराव भोसले,
गोडविहार तालीम मंडळ या लवकर
लवकर. माईक दिलाय तुम्हाला, काठी तुम्हाला दिलेली आहे. संभाजीराव हॅशटॅग लवकरात लवकर. मनोरा सुंदर रस्ता आहे, पाऊस थांबवलाय, वरनं कॉल आलाय, पाऊस आता चालू होणार आहे, आवरा लवकर. भावा काय ए जगूभाऊ भावाला बोलवा जरा.
जगूभाऊ सॉरी सॉरी, हॅशटॅग जगूभाऊ सॉरी.
हॅलो हॅलो, अध्यक्ष जरा हंडीच्या खाली यायचा आहे.
ए जगूभाऊ सॉरी.
अध्यक्ष
ओके, भाऊ आहे का नाही?
संभाजी भोसले अध्यक्ष जरा दहीहंडीच्या खाली यायचा आहे.
माझा भाऊ आहे का नाही? हॅशटॅग ओ दहीहंडीची तयारी करा.
गोडवीरचे कार्यकर्ते कुठे असतील ते हंडीपाशी या.
घोडवीर तालीम मंडळमधील सर्व कार्यकर्ते दहीहंडीच्या खाली या. कोण कुठं बाहेर असेल तर दहीहंडीच्या खाली या. घोडवीर तालीम.
प्रतीक्षा व प्रतीक डान्स ग्रुप पुणे यांचा सत्कार आमदार साहेबांच्या हस्ते होतोय. प्रतीक्षा व प्रतीक डान्स ग्रुप पुणे
बाबूजीदा अध्यक्ष वर असतील तर खाली लावून द्या. बाबूजी patil अध्यक्ष जर वर असतील तर खाली लावून द्या.
यांचा सत्कार आमदार साहेबांच्या हस्ते होतोय. चला खांडेकर साहेब, त्यांचा सत्कार आमदार साहेबांच्या हस्ते.
संभाजी भोसले अध्यक्ष.
हॅलो संभाजी भोसले अध्यक्ष लवकर या लवकर. संभाजी भोसले अध्यक्ष गोडविहार तालीम मंडळ अध्यक्षामुळे थांबले. या अध्यक्ष जेवाय गेले नाही ना. हाय हाय हाय.
Hello
Lakhan patil कुठं आहेत? लखन patil त्यांनी खाली या खाली.
नमस्कार. Hello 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 hello.
hello hello mic check. या माईकचा जरा आवाज वाढवा, या माईकचा थोडा आवाज. हॅलो
संभाजी भोसले सर लवकर या अध्यक्ष.
हा, बाकी माईक सगळे जरा थांबवा.
हॅलो, अ, नमस्कार. तुमच्या सर्वांना सर्वांसाठी मी लावणी सादर करणार होती, पण वेळेचं बंधन असल्या कारणामुळे मला करता येत नाहीये. पण मला आनंदाची एक गोष्ट सांगायची आहे की सर, तुम्ही आम्हाला हा रंगमंच दिला, त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभार मानतो. जोरदार टाळ्या जरा सरांसाठी होऊन जाऊ द्यात. आणि या वर्षी मला परफॉर्मन्स करता आलेला नाहीये, पण खास फक्त सरांसाठी मी पुढच्या वर्षी येणार आहे याच रंगमंचावरती तुम्हाला घायाळ करायला. <laughs> आणि अजून एक गोष्ट सांगायची, इथं आमची टीम आहे. आमचा एकोणीस सप्टेंबरला
संभाजी भोसले अध्यक्ष लवकर या, वाट बघायला आल्यात.
आमचा एकोणीस सप झालंय का त्याचं?
संभाजी भोसले अध्यक्ष
झालंय का त्यांचं?
हात वर करा, कुठं आहे बघा. गोडविहार तालीम मंडळ शिरोळ कोळी गल्ली.
जरा स्टे हॅलो, स्टेजवरचा माईक जरा बंद करायचा आहे दोन मिनिटासाठी.
गोडवर तालीम मंडळ शिरोळ अध्यक्ष प्रेमी शेवटचं दोन पुकार आपल्याला, शेवटचं दोन पुकार अध्यक्ष प्रेमी, का टायमिंग वेळाचं बंधन आहे आपल्याला.
जरा पथकाच्या इथला माईक. हॅलो,
अध्यक्ष प्रेमी गोडवर तालीम मंडळ शिरोळ अध्यक्ष प्रेमी शेवटचं दोन पुकार.
एकोणीस सप्टेंबरला आमचा झिंग हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. या टीमचे निर्माते आहेत तिथे सौरभ कुंभार, दिग्दर्शन केलेलं आहे अमित कोळी यांनी, असिस्टंट दिग्दर्शक आहे अक्षय सर, इथे ऍक्टरमध्ये आहेत मोहन राऊत, सोमनाथ आणि मी स्वतः तेजल शिंदे. आमचा चित्रपट तुम्ही नक्की बघा आणि आमचा झिंग मूवी तुम्हाला कसा वाटला हे यूट्यूब चॅनलवरती देखील कळवा. धन्यवाद.
Hello, Pratiksha Pratik dance group Pune यांचाही सत्कार आमदार साहेबांनी करावा. हो अध्यक्ष, बुके घे, बुके बुके बुके.
संभाजी भोसले,
खास पुण्याहून आलेले प्रतीक्षा व प्रतीक डान्स ग्रुप पुणे यांचा सत्कार. चला संभाजी चालू करा.
संभाजी भोसले लवकरात लवकर या. संभाजी भोसले,
ओके. तसेच अँकर ज्यांनी चांगलं निवेदित केलं ते गायत्री कुलकर्णी मॅडम यांचाही सत्कार आमदार साहेबांनी करावा.
संभाजी भोसले चालू करा लवकर.
संभाजी कोळे आहे मी.
टाळ्या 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 चालू केलेला आहे.
चला चालू करा गोडवीर. यानंतर अँकर हर्ष यांचाही सत्कार आमदार साहेबांनी करावा.
चांगला ट्राय चालू आहे आपला.
अँकर हर्ष.
गोडीवर तालीम मंडळ शिरोळ यांचा चांगला ट्राय. विजय कोळी.
संभा भोसले इथं आहे तुम्ही, या म्हणा पुढे. संभा, अरे बबन बोलवायला की.
हॅलो,
चला तिसरा तिसरा थर गोडवीर उभा करतोय. चला संभाला कुठं आहे? संभा कुठे? चला गोडवीर तालीम मंडळाचा प्रयत्न चालू आहे. गोडवीर तालीम मंडळाचा प्रयत्न. चला ए चला सागर कोळी चिठ्ठ्या घ्या. मी मी जातो की.
काठी काठी जमा करा काठी.
ए अमित एक मिनिट.
श्र काठी जमा करा.
ए अमित, ए अमित इथं आहे मी.
सुहा दादा दोन फूट खाली घेताय का बघा.
ए बा, ए अमित, ए अरे अमित हाय की इथं. ए बाबा
चेक सगळ्यांनी ऐका, पंच आता काय सांगतात ते शांतपणे ऐका. आता काठी जी दिली होती ती पहिला पंचांच्या ताब्यात द्या. जरा मला जागा द्या इकडं. गोडीवीर काठी द्या, जमा करा. गोडीवीर काठी जमा करा, पंचांच्याकडे द्या, मिळालेलं नाही अजून. हे बघा इथं पंच आहे खुर्चीवरती. चिठ्ठी लॉट्स तयार करा.
हॅलो, दही हंडी तीन फुटाने खाली घेत आहेत.
शांतपणे सगळ्या मंडळाच्या पंचांनी वरती बघायचं आहे की दहीहंडी खाली येते का नाही.
बघा सर्वांनी बघा, दहीहंडी तीन फुटाने खाली घेत आहे.
ओ काळजी करू नका, कुठली काठी हातात येईल तीच सगळ्यांनी वापरायची आहे. कुठली पण काठी आता हातात घ्या.
फुटावर कसं?
व्यवस्थित सगळ्यांनी बघा, दहीहंडी व्यवस्थित खाली आली का बघा.
तीन फुटाने दहीहंडी खाली घेत आहेत, तीन फुटानं.
तीन फुटाने
चला चालू करा.
अमित
चला ए ए उभा रे पुढचे जरा खाली बसा. अमित अमित खाली बस, अमित खाली बस. हा चालू करा.
अमित तीन फुटाने दहीहंडी खाली आली.
कुठे गेला? तीन फुट
ओके.
नाही नाही थांबा, अजून चालू आहे. दहीहंडी खाली आली नाही, चालू आहे, थांबा थांबा थांबा, चालू आहे.
सुहासदा लक्ष द्या दहीहंडीकडं.
घ्या खाली, घ्या घ्या खाली.
सुहासदा लक्ष द्या.
चला.
सगळ्यांना आता जी काठी मिळेल ती एकच वापरा.
दहीहंडी तीन फुटाने खाली घेतलेली आहे. ए प्रमोद आले का दहीहंडी खाली?
कुठली पंचा हे सगळ्यांना विचारा, दहीहंडी खाली आले का?
प्रमोद शिकव प्रमोद, ए प्रमोद patil, प्रमोद
आता लॉट्स सगळ्या चेक, सगळ्यांचं मतानं दहीहंडी आले का?
शिकव तीन फुट. हॅलो, ए चारी मंडळांनी बघितलं का दहीहंडी खाली आल्या काय?
ओके, सगळ्या
चला सागर कोळी चिठ्ठ्या काढा तिथं. सागर कोळी.
आता चिट्ट्या काढतो भावानो.